नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या अंतर्गत मूल्यमापन चाचणी परीक्षा म्हणजेच इंटरनल इव्हॅल्युएशन टेस्ट, जे आपल्याकडं प्रत्येक विषयासाठी 20 मार्क जे दिले जातात त्यामध्ये अंतर्गत मूल्यमापनाचा एक भाग आहे. तर त्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे अंतर्गत मूल्यमापन ज्या ज्या विषयांसाठी आहे त्याच विषयांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वी आपण आर्ट्स शाखेसाठी असणारे जे विषय आहेत ज्याच्यात अंतर्गत मूल्यमापन आहे त्यांच्यासाठी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्याचसोबत 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना भाषा विषयाच्या संदर्भामध्ये तोंडी परीक्षा असते, तर त्या तोंडी परीक्षेवरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे की तोंडी परीक्षा कशा पद्धतीची असते, कोणते घटक असतात, कोणते टाईपचे क्वेश्चन त्यामध्ये विचारले जातात आणि स्वरूप एकंदर कसं असतं ते त्याच्यातून आपण पाहिलेले आहेत. असे दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केले. आजचा हा तिसरा व्हिडिओ वाणिज्य शाखेच्या संदर्भातील ज्या विषयांना अंतर्गत मूल्यमापन चाचणी आहे त्यांच्या संदर्भात आहे. पहिला विषय मित्रांनो आपण घेऊयात वाणिज्य संघटन OCM. वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन एवढं मोठं आहे विषयाचं नाव, परंतु आपण शॉर्टकट या ठिकाणी विचारात घेतलं आहे. तर पहा, हे जी सगळी माहिती मी सांगतो ना, ही सगळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने प्रकाशित केलेले आहेत आणि त्यामध्ये हे सगळे फॉर्म्युले किंवा फॉर्मॅट सगळ्या विषयांचे 20 मार्काचे दिलेले आहेत. तर त्याच्या आधारे ही तुम्हाला माहिती देतो आहे. याच्या व्यतिरिक्त जर शिक्षकांनी तुमच्या शाळा महाविद्यालयांमध्ये चेंजेस केले तर त्यांना ते विचारून घ्या किंवा त्यांच्याकडून तुम्हाला सांगितले जातील, त्या पद्धतीने ते होतील. परंतु बोर्डाने ज्या पद्धतीने सांगितले ती पद्धत, तो फॉर्मॅट मी ह्या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेले. चला, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयामध्ये कशा पद्धतीचा फॉर्मॅट असणार आहे पहा मित्रांनो. इथं उपाययोजनावर आधारित चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका आराखडा म्हटलेला आहे. 20 गुणांचा, वेळ 1 तास असणार आहे आणि यामध्ये 4 प्रश्न आहेत. प्रश्नांचे क्रमांक दिलेत पहिल्या कॉलममध्ये 1, 2, 3, 4. प्रश्नाचे प्रकार जर पाहिले तर अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा असा प्रश्न विचारला जाईल. दुसरा, वाक्य किंवा विधाने पूर्ण करा असा प्रश्न विचारला जाईल. तिसरा प्रश्न, गटात न बसणारा शब्द लिहा किंवा योग्य क्रम लावा, दोघांपैकी कुठला तरी एक असेल तिथं. आणि चौथा आहे खालील घटना किंवा प्रसंगांचा अभ्यास करून आपले मत लिहा. इथं 4 दिले जातील, 4 पैकी कोणतेही 3 सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा प्रश्नपत्रिकेचा आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. गुण जर पाहिले, अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहायचे त्या पहिल्या प्रश्नामध्ये, तर तिथे 4 प्रश्न विचारले जातील, 4 गुण आहेत. वाक्य विधाने पूर्ण करण्यामध्ये 4 विधानं किंवा वाक्य दिले जातील, त्याला 4 गुण मिळतील.
त्यानंतर गटात न बसणारे शब्द ओळखा किंवा योग्य क्रम लावा, त्याचे 3 प्रश्न दिले जातील, 3 मार्क आहेत. आणि घटने आणि जो प्रसंग दिला जातो त्यासाठी 9 मार्क आहेत. आपल्याला 3 प्रश्न सोडवायचे असल्याने एका एका प्रश्नाला 3-3 मार्क असे 9 गुणांचा तो प्रश्न असेल, 20 मार्क या ठिकाणी होतात. हे झालं वाणिज्य संघटन या विषयाच्या संदर्भात. नेक्स्ट पुढचा विषय पाहूयात. पुढचा विषय चिटणीसांची कार्यपद्धती SP. तर SPमध्ये देखील महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दिलेला फॉर्मॅट पहा, इयत्ता 12वीसाठीचा उपयोजनावर आधारित चाचणी प्रश्नपत्रिका नमुना म्हटलेला आहे. तर इथेही मला वाटते सेम तोच फॉर्मॅट आहे पहा. खालील वाक्य अधोरेखित शब्द दुरुस्त करून पुन्हा लिहा, 4 वाक्य देतील, 4 मार्क त्याच्यासाठी. खालील विधाने पूर्ण करायचे प्रश्न दिले जातील 4, त्याला 4 मार्क आहेत. प्रश्न तिसरा असणारे गटात न बसणारे शब्द ओळखा किंवा योग्य क्रम लावा, दोघांपैकी एक काहीतरी विचारलं जाईल, 3 प्रश्न दिले जातील 3 मार्कासाठी. चौथा प्रश्न घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत मांडायचे, 4 प्रश्न दिले जातील, त्याच्यातले 3 सोडवायचे आहेत, 9 मार्क आहे त्याच्यासाठी. सेम फॉर्मॅट आहे वाणिज्य संघटन आणि SPचा. नेक्स्ट पुढचा विषय पाहूयात आपण. पुढचा विषय आहे पुस्तक पालन आणि लेखाकर्म. तर याचंही Maharashtra State Board and Secondary and Higher Secondary Education Pune यांच्याकडून दिलेला फॉर्मॅट आहे बुक किपिंग अँड अकाउंटन्सीचा 12वीसाठीचा. इव्हॅल्युएशन स्कीम कशी असणार आहे हे सांगितलेलं होतं त्यांनी. त्यामध्ये रिटन एक्झाम 80 मार्कची आणि ॲप्लिकेशन बेस्ड टेस्ट असं ABT असं पण त्याला आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो. तर ही जी टेस्ट आहे ती असणार आहे 20 मार्काची. तर कशी असणार आहे त्याचं आपल्याला फॉर्मॅट दिलेला आहे, ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे. ॲप्लिकेशन बेस्ड टेस्ट पॅटर्न कसा आहे, 20 मार्कचा आहे, 1 हवर्सचा वेळ आहे. क्वेश्चन 1 पहिला ए, त्याच्यामध्ये state true or false with reasons, चुकीबरोबर ओळखायचे आणि त्याचं रिझन पण सांगायचे. अशी 2 स्टेटमेंट तुम्हाला दिली जातील, 2 प्रत्येक स्टेटमेंटसाठी 2.5 मार्क आहे, 2 आणि अर्धा एका याच्यासाठी, असे दोघांचे मिळून 5 मार्क होतील. ट्रू ऑर फॉल्स ओळखायचं आणि त्याचं रिझन द्यायचे. त्यानंतर पहिल्यामध्ये बी दुसरा उपप्रश्न, select the correct option and rewrite the sentence. Correct option ओळखून सेंटेन्स कंप्लीट करायचे. इथं 5 सेंटेन्स दिले जातील, 5 त्याच्यासाठी गुण आहेत. त्यानंतर सी उपप्रश्न आहे, कॅल्क्युलेट the following, calculate करायला सांगितले जातात, त्याच्यासाठी 5 मार्क्स आहेत. आणि नंतर आहे question number 2, prepare a specimen of bill of exchange. Bill of एक्सचेंजचा specimen म्हणजे स्ट्रक्चर तयार करायचे, प्रिपेअर करायचे, त्याच्यासाठी 5 मार्क आहेत.
तर मित्रांनो, अशी पुस्तक पालन आणि लेखाकर्म म्हणजे Account विषयाच्या संदर्भात हा फॉर्मॅट बोर्डाने दिलेला आहे. तुमच्याकडे कसा येतो आहे तो तुमच्या शिक्षकांना विचारून घ्या, कारण त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर नेक्स्ट याच्यातच काही सूचना पण दिलेल्या होत्या ॲप्लिकेशन बेस्ड टेस्टच्या संदर्भामध्ये. पहिले पहा, application based test should be conducted internally for 20 marks and mark are to be submitted to Maharashtra State Board. हे इंटरनली ही टेस्ट घेतली जाणार आहे, म्हणजे शाळा महाविद्यालयांमध्ये घेतली जाणार आहे आणि त्याचे 20 मार्क हे बोर्डाला सबमिट केले जातील. Application based test should be based on the entire syllabus, म्हणजे पूर्ण सिलेबसवरती ही टेस्ट तयार केली जाणार आहे. 3, time allotted for the application based test is 1 hours. तर हा या परीक्षेसाठी 1 तासाचा वेळ दिला जाणार आहे, अलोकेट केला जाणार आहे. फोर्थ आहे, question paper for application based test is to be format in such a way that the students will be able to write the answers on the same sheet. जी काही क्वेश्चन पेपर तयार केली जाईल तर त्या क्वेश्चन पेपरच्या सीटवरतीच, त्याच सेम सीटवरती ॲन्सर राईट करायला पण जागा असेल आणि त्याच्यावरतीच ते सगळी माहिती लिहिली जाणार आहे. अशी क्वेश्चन पेपर असेल. आणि पाचवी एक सूचना यामध्ये होती, application based test for the standard 12th should be conducted in December oblique January of the respective college. तर ते कॉलेज डिसेंबर जानेवारीमध्ये अरेंज करेन असं बोर्डाने म्हटलं होतं, परंतु आता आपल्याला तिकडूनच त्यांच्याकडून तारीख येते, अमुक अमुक तारखेपासून अमुक अमुक तारखेपर्यंत ही परीक्षा तुम्हाला कंडक्ट करायची आहे. तर त्यामुळे हे डिसेंबर जानेवारीचा हा जो शेवटचा घटक आहे तो त्या ठिकाणी अप्लाय होत नाही. बाकी सगळे इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली होती. नेक्स्ट सब्जेक्टकडे जाऊयात आपण. चौथा सब्जेक्ट आहे Economics, अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचीही मूल्यमापन आराखडा दिलेला आहे अंतर्गत मूल्यमापनाचा. त्याच्याही काही सूचना होत्या की 20 गुणांच्या अंतर्गत मूल्यमापनासाठी उपाययोजनावर आधारित चाचणी घेण्यात यावी. ही चाचणी संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित असावी. या चाचणीसाठी 1 तासाचा वेळ देण्यात यावा. या चाचणीच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा जो आहे तो असा असावा की विद्यार्थी त्यातच उत्तरे लिहू शकतील. इयत्ता 12वीसाठी उपयोजनावर आधारित चाचणी बोर्डाच्या तोंडी प्रात्यक्षिक परीक्षेच्या वेळापत्रकानुसार घेण्यात यावी. आता बोर्डच सांगतंय त्याच्याप्रमाणे आपण घेत असतो. सदर चाचणी अहवाल किमान वर्षभरासाठी तरी जपून करून ठेवायचा आहे, कारण बोर्डाची कोणीही व्यक्ती जर चेकिंगसाठी आल्या तर त्यांना हे सगळं आराखडा त्यांच्यासमोर दाखवावं लागेल कशा पद्धतीने तुम्ही परीक्षा अटेम्प्ट केली होती. आराखडा पाहूयात.
क्वेश्चन 5 इकॉनॉमिक्समध्ये विचारले जातील. पहा, 1 2 3 4 5 क्वेश्चन नंबर दिसत आहेत. यामध्ये योग्य पर्याय निवडा 4 प्रश्न, विसंगत शब्द ओळखा 4 प्रश्न, सहसंबंध पूर्ण करा 4 प्रश्न, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा 4 प्रश्न, असे 4 4 4 4 गुण असणारे 4 प्रश्न सुरुवातीला दिसत आहेत. पाचव्या प्रश्नात मात्र खालील दिलेल्या घटनांवरून तुमचे मत स्पष्ट करा असा प्रश्न आहे. त्याच्यात अ आणि ब दिल्यात, म्हणजे 2 घटना दिल्या जाणार आहेत, त्याच्यावरती तुमचं मत व्यक्त करायचे. 4 मार्काचेच प्रश्न आहेत, मग त्यामुळे प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क, अ ला 2 आणि ब ला 2 असे 4 मार्क ह्या पाचव्या प्रश्नासाठी असणार आहेत. अशी एकूण 20 गुणांची ही प्रश्नपत्रिका असेल. खाली एक टीप दिलेली आहे की 12वीच्या पाठ्यपुस्तकातील वस्तुनिष्ठ प्रश्नांपैकी कोणतेही 4 उपप्रश्न घेण्यात यावेत. म्हणजे प्रश्न पहिला, दुसरा, चौथा जो दिलेला आहेत ना, योग्य पर्याय, विसंगत, सहसंबंध, आर्थिक पारिभाषिक, हे 4 प्रश्न इथं दिलेले आहेत नमुना म्हणून. तर त्याच्या व्यतिरिक्तही प्रश्न काही घेता येतील. पुस्तकात जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याच्यातलं तुम्ही घेऊ शकतायत असं त्यांचं म्हणणं आहे. इथं नमुना म्हणून त्यांनी दिलेले आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्तही एखादा प्रश्न तुम्हाला वाटला बदलायचा तर बदलू शकताय. तर हे झालं अर्थशास्त्राच्या संदर्भातलं. शेवटचा एक विषय काही विद्यार्थ्यांना आपल्याला पाहायला मिळतो, सहकार कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी. तर त्याची फॉर्मॅट कसं आहे पाहून घ्या. हे पण महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याकडून 12वी सहकारसाठीचं हे मूल्यमापन आधारित चाचणीचे फॉर्मॅट दिलेलं आहे. 1 तासाचा वेळ, 20 गुणांची प्रश्नपत्रिका आणि फॉर्मॅट पहा कशाच्या बेसवरती आहे, कसा फॉर्मॅट आहे. SP OC यांच्यासाठी जसा फॉर्मॅट होता अगदी तसाच आहे, 4 प्रश्नांचा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून लिहा, 4 प्रश्न 4 गुण. खालील विधाने पूर्ण करा, 4 प्रश्न 4 गुण. गटात न बसणारा शब्द शोधा, 3 प्रश्न 3 गुण. आणि उपयोजनावरती किंवा स्वमतावरती आधारित 3 प्रश्न आणि तिन्ही सोडवायचे आहेत 9 मार्कासाठी. अशी 20 मार्काची ही प्रश्नपत्रिका असेल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे ही होती 12वी कॉमर्स म्हणजेच वाणिज्य या विभागासाठीच्या अंतर्गत मूल्यमापनाच्या चाचण्या किंवा 20 मार्काची ज्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत त्यांच्या संदर्भातले फॉर्मॅट. तर मित्रांनो चला भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने बोर्ड परीक्षेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.